एक मराठी, एक कानडिया, एक मुसलमानी, एक कोकणी, एक गुजरनी, ऐशा पाची जणी ठकविल्या
गवळणी ठकविल्या.
ही जी वेणू आहे ना आता, हे तुम्हाला वाजते, कानाला ऐकायला मिळते. जगातलं, विश्वातलं सगळ्यात पवित्र वाद्य म्हणून, समाधानाचं वाद्य म्हणून, आल्हाददायक ईश्वरी सुखाचं वाद्य म्हणून त्या वाद्याकडे पाहिलं जातं. सगळ्या गोपिका त्या वेणूकडे गेल्या आणि तिला म्हणतात, का ग, भगवान तुला ओठाला लावतात, आम्हालाही वाटतं त्यांना आम्हाला जवळ घ्यावं, हृदयाला लावावं, पण तुझ्या इतका आम्हाला तो जवळ घेत नाही, का घेत नाही? त्या वेणूने सांगितलं, मी काही उपासना केली जीवनात, ती तुम्ही सुद्धा करा. काय केलं ग बाई तू? माझ्यातल्या अनेक गाठी काढल्या गेल्या. वेणू ही वेळूची बनवल्या जाते, टोकराची बनवल्या जाते, बांबूमध्ये गाठी असतात, त्या गाठी काढल्या, मला सरळ केलं. अनेक उन्हाळे पावसाळे खायला मला कोरड्यावर टाकून दिलं, कोणी दुर्लक्ष केलं माझ्याकडे, कोणी पाहिलं नाही. नंतर मला राफवलं गेलं, तापवलं मला, क्षाराने मला कोरलं, कोरल्यानंतर मला छिद्र पाडले. इतकं सहन केल्यामुळे मी देवाला आवडते. सगळ्यात महत्वाचं कारण वेणूने सांगितलं, मी परमात्म्याला आवडते याचं मुख्य कारण आहे, मी तेच बोलते जे तो मला बोलवतो. मी दुसरं काही बोलत नाही, तो मला बोलवतो तेच मी बोलते. म्हणून म्हटलंय, ती वेणू म्हणते, मी त्याच्याजवळ राहावी याकरता मी माझं जीवन समर्पित केलंय त्याला. सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया, एक तो तेरे ओठ पतले, एक तो तेरे ओठ पतले, दूसरा लाली लगी, तीसरा तीसरा तेरा मुस्कुराना, दिल दीवाना हो गया. सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो.
सावरी सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. सावली सूरत पे मोहन दिल दीवाना हो गया. श्री राधे.
तिनं केलेली प्रार्थना आहे. आपके श्री चरणों में उमर कट जाए सारी. ती वेणू म्हणते, माझं ठरलेलं आहे. आपके श्री चरणों में उमर कट जाए सारी, जिधर भी देखूं दिल से, ओ जिधर भी देखूं दिल से, युगल छवि श्याम तिहारी. आपके श्री चरणों में उमर कट जाए सारी. श्री राधे. तिची भूमिका खूप गोड आहे. मी नुसती माझ्या प्रभावाकरता वाजत नाही, बोलत नाही. मला एकरूपता साधायची आणि ती एकरूपता या वेणूने इथं साधलेली दिसते. त्या गोपिका म्हटल्या, आम्ही जर अशी उपासना केली तर आम्हालाही फल मिळेल. हो हो, तुम्हालाही फल मिळेल. जेवढ्या माता भगिनी बसलेल्या कथेला, तेवढ्या सगळ्या माझ्या आयांना, भगिनींना माझी प्रार्थना आहे, जीवनामध्ये देवाची उपासना जशी गोपिकांनी केली तशी तुम्ही करून बघा. पण आंधळी भक्ती करू नका. नुसत्या वैभवलक्ष्मीच्या पोथ्या वाचून श्रीमंत व्हायचा विचार करू नका.
वैभव लक्ष्मीची पोथी वाचून कोण श्रीमंत झालं महाराष्ट्रातलं? मरून राहिल्या महाराष्ट्रातल्या महिला उपवास करून करून. पोथी वाचून कोणी श्रीमंत होत नाही. तुमचे पोरं गुगल सर्च करतात. खरी वैभव लक्ष्मी होते त्या संपादकाची आणि मरून राहिल्या महाराष्ट्रातल्या बाया. काय तो वैभव लक्ष्मी? त्याच्यापेक्षा ज्ञानेश्वरी वाचा ना, गाथा वाचा. तुकोबरेंचा गाथा, ज्ञानोबरेंची ज्ञानेश्वरी तुमच्या लेकराबाळांचं कल्याण करेल. त्या जाण वेद गरिबीच्या श्रुती श्रुती रूपी नवे मत प्राप्ती, म्हणून या पहुडल्या नेती नेती सुखसंगती न पवेती. त्या काही सामान्य आहेत का? आपण जाताय वेणूकडे, आम्ही उपासना कशी करावी ते विचारायला. आंधळी भक्ती नकोय त्यांना. आम्ही जीवन समर्पित करू पण त्याला. कहानी बन जाऊंगी, कहानी बन जाऊंगी,
कहानी बन जाऊंगी,
कहानी बन जाऊंगी, कहानी बन जाऊंगी,
कहानी बन जाऊंगी, कहानी बन जाऊंगी.
मेरे कान्हा की, मेरे लल्ला की दीवानी बन जाऊंगी.
मेरे कान्हा की, मेरे लल्ला की दीवानी बन जाऊंगी.
ही तिची गोड उपासना आपल्याला कधी घडेल? तशीच उपासना करण्याकरता गोपिकांनी एक व्रत केलं. ते व्रत आहे कात्यायनी व्रत. हेमंत ऋतूमधील मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुमारिकांनी व्रत करायचं. मी तुम्हाला एक व्रत सांगून आलो आधी, पयोव्रत. आता हे कुमारिकांकरताय. ज्यांना चांगला पती मिळावा अशी अपेक्षा असेल त्यांनी व्रत करायचं. कात्यायनी महामाये महायोगिन्निधीश्वरी नंदगोपसुतम देवी पतिं मे कुरुते नमः. या मंत्राचं उच्चारण करायचं एक महिनाभर. मार्गशीर्ष मासे कात्यायनी व्रत कुमारी समस्त आचरताती. तुकोबाराय बोलतात, कुमारिकांनी करायचं व्रत आहे. सगळ्या गोपींनी व्रत केलं, पण घडलं असं त्या व्रतामध्ये ते पहाटे जायच्या आणि यमुनेमध्ये विवस्त्र स्नान करायच्या.
देवाला ते काही आवडलं नाही. परमात्म्याच्या कानावर बातमी गेली, या विवस्त्र होऊन यमुनेमध्ये स्नान करता, हे कुठलं व्रत आहे? एक दिवस भगवंत गेले, सगळ्या गोपिकांचे कपडे होते यमुनेच्या बाहेर ठेवलेले, त्याचं गाठोळ बांधलं, कदंबाच्या वृक्षावर चढून गेले आपल्या गोपाळांसमवेत. जलक्रीडा स्नान पूर्ण झालं गोपींचं, आणि मग लक्ष देत आहेत कपड्यांकडे, कपडे नाही. अरे कपडे कुठे? वरती पाहिलं, भगवान परमात्म्याकडे कपडे. प्रार्थना करतात, कृष्णा इतर खोड्या ठीक आहे, पण इतकी लाजीरवाणी खोडी काही तू करू नको. आमच्या अंगावर कपडे नाही, आमचं शरीर उघड आहे, हे उघड शरीर तू पाहशील, आम्ही बाहेर जाऊ, आमचे आई वडील पाहतील, व्रजवासी पाहतील, आम्हाला जिवंत तरी राहता येईल का? बिना कपड्याचं या यमुनेच्या बाहेर निघल्यापेक्षा आम्ही ते मरून जाऊ, आमचा प्राण देऊ या यमुनेत. मान्य आम्हाला आमची चुकी झाली आहे, पण तू आम्हाला आमचे कपडे परत दे. इतका रागवू नको, इतकी चुकीची खोडी करू नको. हे सगळं व्रत तुझ्याच करताय. तू नवरा मिळावा, तू मालक मिळावा, तू पती मिळावा, म्हणून तर हे व्रत आहे. 5 प्रकारच्या गवळणी होत्या तिथं. कोणत्या कोणत्या? वेळ नाही आपल्याकडे, जरा धावतच सांगतो. थोडा आवाज द्या बाबा याला गेन. एक मराठी द्या आवाज, एक कानडिया, एक मुसलमानी, एक कोकणी, एक गुजरनी, ऐशा पाची जणी ठकविल्या गवळणी, ठकविल्या ठकविल्या ठकविल्या. आ एक एक संगतीने ठकविल्या,
एक एक संगतीने. एक मराठी, एक कानडिया, एक मुसलमानी, एक कोकणी, एक गुजरणी, ऐसा पाच जणी. ठकविल्या गवळणी, ठकविल्या ठकविल्या ठकविल्या, एक एक संगतीने ठकविल्या, एक एक संगतीने.
पाच प्रकारच्या गवळणी आहेत, त्यातली पहिली गवळण आहे लाडोबा लाडोबा गोविंदा निर्वाणी आज, अळचालो पळचालो शिरपोळ्यान खोळो, मारी कन्हैया पाणी खेळ्यान खेळो. दे बाबा. दुसरी गवळण आली, ती म्हणते देवकी नंदना देवकी नंदना तू ऐक श्रीपती, तुझं मी विनवू किती न पाया पळते बा, माझी साडी दे घे माझे नाकाचे मोती. हो देऊन टाक. ती मराठी होती. तिसरी आली, पावगा दाताला तो ओ ओ ओ, पावगा दाताला तो ओ ओ ओ, नंदाचा झिलो माका फडको दी, ओ माका फडको दी, माका फडको दी, मी घिवान मेलो, घे माझे कोय तू, घे माझे कोय तू, अंदेवा पाया पडलो. एक मराठी, एक कानडिया, एक मुसलमानी, एक कोकणी, एक गुजरणी, ऐशा पाची जणी
ठकविल्या गवळणी ठकविल्या ठकविल्या ठकविल्या, एक एक संगतीने ठकविल्या, एक एक संगतीने ठकविल्या, एक एक संगतीने.
एक एक संगतीने. चौथी आली, ती होती मुस्लिम समाजाची. नामदेवराय म्हणतात बाबा, देख रे कन्हैया मैं इज्जत की बड़ी, कदम पकडूंगी मैया कुटो जोडी, मेरी चुनरी बे ले मेरी दुल्लडी. रागवू नका तुम्ही, पण तिनं स्वतःची इज्जत दाखवली तिथे. ती म्हणते लल्ला इतरांचा मला ठाऊक नाही, पण देख रे कन्हैया मैं इज्जत की बड़ी, एकदा या इतर आहेत, यांना कोणते कपडे घालता येतील. आमच्या धर्मात नख सुद्धा दाखवत नाही रे दुसऱ्याला. मुस्लिम गवळण, तुम्हाला लवकर माझी चुनरी दे बाबा. देख रे कन्हैया, मैं इज्जत की बड़ी कदम पकडूंगी, मैया कुटो जोडी मेरी चुनरी बे ले मेरी दुलडी. देऊन टाकणं काना. एक मराठी, एक कानडिया, एक मुसलमानी, एक कोकणी, एक गुजरनी, ऐशा पाची जणी ठकविल्या
गवळणी, ठकविल्या, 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 एक एक संगतीने ठकविल्या, एक एक संगतीने ठकविल्या, एक एक संगतीने.
चौथी, ही पाचवी गवळण आली आता. जोरे माधवजी, गुजराती आहे.